साताऱ्यातील पोवई नाका ते बसस्थानक मार्गावरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आला आहे. पाहुयात हा बदल ग्राफिकच्या माध्यमातून. साताऱ्यातील पोवई नाका ते बसस्थानक मार्गावरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून या मार्गावरील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आला आहे. या बदलानुसार बसस्थानकातून बाहेर पडणाऱ्या व आत जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांना इनगेट व आउटगेटकडे वळण्यास निर्बंध घालण्यात आले असून एसटीच्या मार्गातही बदल करण्यात आला आहे. पोवई नाका ते बसस्थानक या मार्गावर व्यापारी विक्रेत्यांची संख्या मोठी आहे. रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या फुटपाथवर हातगाडीधारकांनी बस्तान बसवल्याने पादचाऱ्यांना गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यावरून धोका पत्करून चालावे लागत आहे. शिवाय बसस्थानकाच्या इनगेट व आउटगेटसमोर तसेच शाहू क्रीडा संकुलासमोर प्रचंड वाहतूक कोंडी होत असल्याने वाहनधारकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. या सर्व समस्यांची पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दखल घेतली असून बसस्थानक मार्गावरील वाहतूक व्यवस्थेत बदल केला आहे. दिनांक 25 डिसेंबरपासून या निर्णयाची अंमलबजावणी केली जाणार असून वाहनधारकांनी नियमांचे पालन करून प्रशासनास सहकार्य करावे. दिनांक 25 डिसेंबरपासून या निर्णयाची अंमलबजावणी केली जाणार असून वाहनधारकांनी नियमांचे पालन करून प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी केले आहे.
जाहीर सूचना. सातारा पोलीस आणि वाहतूक नियंत्रण शाखा सातारा यांच्याकडून सर्व वाहनचालक आणि नागरिकांना जाहीर सूचना. सातारा शहरामधील वाहतूक मार्गामध्ये बदल करण्यात येत आहेत, याची सर्व वाहनचालक आणि नागरिकांनी नोंद घ्यावी. पोवई नाका मार्गे ST stand बाजूकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने यांना ST stand ingate आणि ST stand outgate येथून उजवीकडे वळण घेण्यास बंदी करण्यात येत आहे. राधिका सिग्नल चौकातून ST stand बाजूकडे जाणारी सर्व प्रकारची वाहने यांना ST stand ingate आणि ST stand outgate येथून उजवीकडे वळण घेण्यास बंदी करण्यात येत आहे. बस स्थानकातून आउटगेटमधून बाहेर पडणाऱ्या सर्व ST buses यांना उजवीकडे वळण्यास बंदी करण्यात येत आहे. राधिका चौक आणि मनाली कॉर्नर जोडणारा मार्केट यार्डमधील रस्त्यावर दोन्ही बाजूस वाहने पार्किंग केल्यामुळे वाहतुकीची कोंडी होत असल्याने सदरचा रस्ता हा नो पार्किंग झोन म्हणून जाहीर करण्यात येत आहे.
वाहतुकीकरता पर्यायी मार्ग. पोवई नाका मार्गे ST स्टँडकडे जाणाऱ्या सर्व ST buses भूविकास चौक येथे सर्कलला वळण घेऊन ST stand इनगेटमधून बस स्थानकात प्रवेश करतील. तसेच पोवई नाका राधिका रस्त्यावरून येणारी सर्व प्रकारची वाहने ही भूविकास चौक येथे सर्कलला वळण घेऊन शाहू स्टेडियम ST stand मार्गे पोवई नाका आणि पारंगे चौकाकडे प्रवेश करतील. बस स्थानकातून आउटगेटमधून मेढा, mhahableshor, वाई, मुंबई, पुणे या बाजूकडे बाहेर पडणाऱ्या सर्व ST buses Powai नाका दिशेने तहसीलदार कार्यालय, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पोवई नाका, GST भवन पारंगे चौक, जुना RTO चौक मार्गे भूविकास चौक तसेच वाढेपाटा बाजूकडे जातील. तरी या सर्व बदलांची नोंद घेऊन सर्व वाहन चालक आणि नागरिकांनी पोलीस दल आणि वाहतूक नियंत्रण शाखा सातारा यांना सहकार्य करावे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.